बेलदार गल्लीतील 50 वर्षांची मोहर्रम परंपरा, शम्मूभाई जहागीरदार यांच्या स्मरणार्थ मजलिस कार्यक्रम. नगरच्या बेलदार गल्लीतील 50 वर्षांची मोहर्रम परंपरा, शम्मूभाई यांच्या स्मृतीला मानवंदना. नगर शहरातील बेलदार गल्ली येथे चालणारी मोहरमच्या मजलिस परंपरा यंदा 50व्या वर्षात पदार्पण करत आहे. ही परंपरा मरहूम शम्मूभाई जहागीरदार यांनी सुरू केली होती. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 10 दिवसांचा मजलिस कार्यक्रम आयोजित केला जातो, ज्यामध्ये करबला येथील इमाम हुसेन व 72 शहीदांच्या बलिदानाची कथा संध्याकाळी 1 तास सादर केली जाते. हा कार्यक्रम धार्मिकतेबरोबरच सामाजिक ऐक्याचे प्रतीक बनला आहे. दररोज शेरणी म्हणजेच प्रसाद वाटपही होत असून संपूर्ण परिसरातील लहानग्यांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांचा यामध्ये उत्स्फूर्त सहभाग दिसून येतो. गेल्या 10 ते 11 वर्षांपासून बेलदार गल्ली यंग पार्टी या परंपरेचा वारसा जपत आहे. या माध्यमातून समाजाला सत्य, अन्यायाविरोधातील संघर्ष आणि समानतेच्या मूल्यांची शिकवण दिली जाते. कार्यक्रमाचे आयोजन सालेकीन व मुस्तकीम जहागीरदार तसेच अशफाक, अफ्फान, फातेहीन, शोएब, रझीन, जियान अशा अनेक कार्यकर्त्यांनी केले असून सर्वांनी इन्शाअल्लाह ही परंपरा पुढेही चालू ठेवू असा विश्वास व्यक्त केला.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. अल्हम्दुलिल्लाह, हमारे बेलदार गली के नौजवान, यहाँ के बच्चे हर साल माह मुहर्रम हराम की मजलिस करते आए हैं, करते हैं और इंशाअल्लाह करते रहेंगे। अल्हम्दुलिल्लाह, ये मजलिस करने का मतलब ये है कि ख़ानदान नबुव्वत के जिगर गोशाए बतूल हज़रत इमाम हसन हुसैन और दीगर अहल बैत अतहार, बिलखुसूस शहीदान करबला, जिन्होंने दीन इस्लाम को बचाने के लिए जो कुर्बानियाँ दी हैं, हम मजलिसों में दुनिया वालों को यही बताना चाहते हैं, हमारे लोगों को हम यही बताना चाहते हैं कि उन लोगों ने मैदान करबला में अपने जानों को, अपने बच्चों को क्यों कुर्बान की, कुर्बानी क्यों कराई, शहीद क्यों हुए। हम उनके सावान हयात को, अहले इस्लाम को, हमारे दुनिया के नौजवानों को, बच्चों को हम बताना चाहते हैं, ताकि हमारे नस्लें, हमारे बच्चे, हमारे लोग शहीदान करबला को याद कर अपना ईमान और अपना अकीदा संवारे और बचाए। हम अल्लाह ताला की बारगाह में दुआ करते हैं कि अल्लाह ताला तमाम मुसलमान बच्चों के सीनों में शहीदान करबला की मोहब्बत अता फरमाए। अल्लाह रब्बुल इज़्ज़त हमेशा जब तक हम जिंदा रहें शहीदान करबला का मोहब्बत हमारे सीने में कायम व दायम रहे। आमीन।
मोहरम निमित्त सालाबादप्रमाणे मजलिस म्हणजेच पोथी वाचनचा 10 दिवसीय धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात येत आहे. मोहरमची पहिली तारखेपासून 10 तारखेपर्यंत त्या ठिकाणी मजलिस पठण करण्यात येते, संध्याकाळी 1 तास. त्याच्यामध्ये इमाम हुसेन यांच्या करबलापर्यंतच्या संपूर्ण प्रवासाचा उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात येतो. काय काय इमाम हुसेन यांच्यावर ॲट्रॉसिटीज झाली व त्यांच्यासोबत त्यांचे 72 सैनिक कशा पद्धतीने ते करबलाचं प्रकरण घडला, ते संपूर्ण त्यांचा जे प्रवास होता त्याचा उल्लेख याच्यामध्ये करण्यात येतो. तसेच 10 दिवस शिरणी म्हणजेच प्रसाद वाटप त्या ठिकाणी करण्यात येते. संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चौका चौकात हा उपक्रम राबवला जातो. परंतु बेलदार गल्ली परिसरामध्ये या उपक्रमाची, या धार्मिकच नव्हे तर सामाजिक उपक्रमाची सुरुवात आमचे स्वर्गीय आजोबा थोर समाजसेवक मरहूम शम्मूभाई जहागीरदार यांच्या वतीने 50 वर्षापूर्वी यांनी सुरू केली होती. त्यांच्यानंतरही तमाम बेलदार गल्ली वासियांनी ती परंपरा यशस्वीरित्याने पुढे नेली. परंतु 10 ते 11 वर्षापासून हा उपक्रम आमच्या हस्ते म्हणजेच बेलदार गल्ली यंग पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी पार पडत आहेत. तरुण पिढी तसेच येणारी पिढींना इमाम हुसेन यांच्या आदर्श भेटावा, यांची प्रेरणा भेटावी. इमाम हुसेन व त्यांच्यासोबत 72 सैनिक त्यांचे जसे शहीद झाले तोच आदर्श प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये आणावं, हाच हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. सत्य, समानता व न्याय हितासाठी इमाम हुसेन यांनी बलिदान दिला, तोच प्रेरणा घेऊन त्यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने कोणत्याही तानाशासमोर न झुकता त्या ठिकाणी बलिदान देण्याची प्रत्येकामध्ये क्षमता निर्माण झाली पाहिजे, हाच हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. परिसरातील लहान मुलं, आमच्यासारखे तरुण तसेच स्थानिक ज्येष्ठ नागरिकांचाही आम्हाला त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो. हा धार्मिक कार्य, पवित्र कार्य आधीपासून आम्ही करत आलो आणि इथून पुढे पण इन्शाअल्लाह करत राहणार, एवढंच सांगून थांबू इच्छितो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.